पण मला एक सांगा, आमच्या मम्मी आल्यात का, तुमच्या मॅडम आल्यात का, बघतात का त्या कार्यक्रम? कुठं शिकायत बळखा बरं जरा. पब्लिक इकडे हिच पाहायची काय गरज आहे का? आखा डान्स तुम्ही ह्या पोरीकडे पाहून केलाय का नाही? शंभर रुपयाचं बक्षीस आहे, मनपूर्वक आभार, धन्यवाद. आमदार साहेब विक्रमजी पाचपुते पाचशे रुपयाचं बक्षीस आहे, मनापासून आभार. वा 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 वा. आमच्या ताईना परत एकदा इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या, या, या. अगं बाय, यांच्यावर लयच प्रेम आहे तुमचं. कोणा कोणाचं प्रेम आहे? हात वर करा बरं यांच्यावरती. आयो, ह्या माणसामध्ये काहीतरी गुण आहे असं मला वाटतं. तिकडे नाचले काय? तिकडे नाचले हीच आहे का? हा, अंधारात नाचण्यापेक्षा उजेडात नाचा ना. डान्स झाला पाहिजे, डान्स. हा, पण मला एक सांगा, आमच्या मम्मी आल्यात का, तुमच्या मॅडम आल्यात का, बघतात का त्या कार्यक्रम? कुठं शिकायत बळखा बरं जरा. त्यांना हाक मारा, नाव घेऊन हाक मारा. नुसतं हात वर कर, मला मला बघायचं.
मंगलताई, मंगलताई.
आणि ताई बघा किती सभ्यता बघा, घर मालकीने पण ताई आहे नावा. महिला मंडळ जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या त्या मंगलताईंसाठी. त्यांना खुश करण्यासाठी इथपर्यंत आले माहित आहे? ऐकूया सुंदर असं हे गीत. आणि नाही नाचाना थोडं थोडं हात सोडा, थोडस नाचायचंय, थोडस एवढस नाचायचं, एवढस. ते काय करता कमराला बर ठासून ठुसून कंबर खोसून. पोरी हो, आता जोड लागला पाहिजे इथं, जोड. तिघी जणी चौघी जणी पुढे या. उद्या भांडण होणार नाही ना? नाही ना? नक्की. पायाच कुठवर पडायचं. वडा ढोलकीवाले होऊ द्या बेतानं. दोघीच्या तिघीच्या मध्ये घ्या बया. कसा डान्स आहे बघितला का? तसा झाला पाहिजे असा.
आहा, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. आहा, भैया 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 भैया, आहा, क्या बात, क्या बात है. पब्लिक इकडे हिचं पाहायची काय गरज आहे का? आखा डान्स तुम्ही ह्या पोरीकडे पाहून केलाय का नाही? खोळाई तू लाड लाड ये गा, खोळाई तू लाड लाड ये गा, काग धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग माय, धरीलास राग. कोळाई लाड लाड ये गा, माझी कोळाई लाड लाड ये गा. महिला मंडळ काग धरीलास राग माय गोंधळाला ये ग, धरीलास राग माय गोंधळाला ये ग. सांग माझ्याकडून काय चुकलं, माझे आई का मन तुझं दुखलं.
सांग माझ्याकडून काय चुकलं, माझे आई का मन तुझं दुखलं.
माझ्या आई का मन तुझं दुखलं, माझ्या आई का मन तुझं दुखलं.
तुग पुढं पुढं, तुग पुढं पुढं मी ग तुझ्या माग, तुग पुढं पुढं मी ग तुझ्या माग. का ग धरिलास राग, धरिलास राग, धरिलास राग, माय गोंधळाला ये ग.
धरिलास राग माय गोंधळाला ये ग, धरिलास राग माय गोंधळाला ये ग.
नैनी माझ्या, नैनी माझ्या अश्रू दाटत ग, नैनी माझ्या अश्रू दाटत ग. कोळाई कोळाई तुला पाहू वाटत अंबा, नैनी माझ्या अश्रू दाटत ग, आई तुला पाहू वाटत.
नैनी माझ्या अश्रू दाटत ग, आई तुला पाहू वाटत.
ओहो, आमच्या माता बहिणींचं प्रेम त्या कोळाईवरती आहे, ते व्यक्त करण्यासाठी आमच्या महिला मंडळ स्टेजवर आले. सिंधू संजय विठेकर ताई यांच्या वतीने एकशे रुपयाचे बक्षीस आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. शारदा गुंजा यांच्या वतीने सुद्धा एकशे रुपयाचे बक्षीस आहे. धन्यवाद. तू ग सत्वाची खरी कोळाई, तुझ्यासाठी मी आले पायी पायी.
तुझ्यासाठी मी आले पायी पायी, तुझ्यासाठी मी आले पायी पायी.
तू ग सत्वाची खरी कोळाई, तुझ्यासाठी मी आले पायी पायी.
तुझ्यासाठी मी आले पायी पायी, तुझ्यासाठी मी आले पायी पायी.
काग भक्ताचा, काग भक्ताचा केलास त्याग, काग भक्ताचा केलास त्याग, काग भक्ताचा केलास त्याग. महिला मंडळ त्या दोघींसाठी जोरदार टाळ्या वाजवा. पहिलाच ठोका आमच्या मॅडमने दिला दीड हजार रुपयाचा आणि शेवटपासून बक्षीस आहे, पहिल्यापासून आहे. म्हणून काग धरिलास राग माय, धरिलास राग, धरिलास राग माय गोंधळाला ये ग.
धरिलास राग माय गोंधळाला ये, धरिलास राग माय गोंधळाला ये.
अहे! वाहू द्या धिंगाणा. तसा तो सागर अमृताने भरला, तुझी भेट होताच अंधार सरला. हो, हो, तसा तो सागर अमृताने भरला, तुझी भेट होताच अंधार सरला ग, अंधार सरला. जसा तो सागर अमृताने भरला. महिला मंडळ तुझी भेट होताच अंधार सरला. म्हणून आई नाव तुझं माझ्या ओठात ग, आई तुला भेटू वाटत अंबाबा. नाव तुझं माझ्या ओठात ग, आई तुला पाहू वाटत.
नैनी माझ्या दाटत ग, आई तुला पाहू वाटत अंबाबाई. नैनी माझ्या दाटत ग, देवी तुला पाहू वाटत येडा.
चला क्या बात है. कशाला लागू मी जगाच्या पाठी, आयुष्य घालविले माय तुझ्यासाठी. कशाला लागू मी जगाच्या पाठी, आयुष्य घालविले देवी तुझ्या पाठी ग, आई तुझ्या पाठी. आयुष्य घालविले कोळाई तुझ्यासाठी. मग निखिल म्हणे, निखिल म्हणे, अग बाई ग, निखिल म्हणे नवल वाटत ग, आई तुला पाहू वाटत अंबाबा.
देखील मनी नवल वाटत ग, आई तुला पाहू वाटत.
नैनी माझ्या अश्रू दाटत ग, आई तुला पाहू वाटत अंबाबाई. नैनी माझ्या अश्रू दाटत ग, देवी तुला पाहू वाटत येडा.
नैनी माझ्या, नैनी माझ्या, नैनी माझ्या, अगं बया, नैनी माझ्या अश्रू दाटत ग, नैनी माझ्या अश्रू दाटत ग, माई तुला पाहू वाटत अंबाबा. नैनी माझ्या अश्रू दाटत ग, कोळाई पाहू वाटत अंबाबा.
नैनी माझ्या अश्रू दाटत ग,
कोळाईला पाहू वाटत अंबाबा.
नैनी माझ्या अश्रू दाटत ग, देवी तुला पाहू वाटत येडा.
नैनी माझ्या अश्रू दाटत ग, कोळाईला पाहू वाटत माझे मा.